सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार का? मोदी सरकारने सांगितलंय स्पष्ट, जाणून घ्या अधिक माहिती. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निराशाजनक बातमी समोर आली आहे. जुनी पेन्शन योजना लागू होणार का याबाबतचं महत्त्वाचं वृत्त समोर आलं आहे. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नसल्याची माहिती समोर आली आहे. या वृत्ताने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. जुन्या पेन्शन योजनेची आशा असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा मोठा हिरमोड झाला आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर केला. या अहवालादरम्यान जुनी पेन्शन योजनेविषयी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मोदी सरकारने जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नसल्याचे स्पष्ट केले आहे. केंद्र सरकारने लेखी उत्तरात जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात माहिती देण्यात आली आहे. सरकारने जुन्या पेन्शन योजनेबाबत भूमिका स्पष्ट केल्यानंतर सरकारी कर्मचारी काय भूमिका घेतात हे पाहावे लागणार आहे. तसेच या योजनेबाबतच्या सरकारच्या भूमिकेनंतर विरोधक काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष असणार आहे.